मंडळी, सध्या जळगावमधून अंगाचा थरकाप उडवणारी एक धक्कादायक घटना समोर येते. घटना अशी आहे की चालत्या रेल्वेत आग लागल्याची अफवा पसरली आणि त्या अफवेमुळे काही प्रवाशांनी चालत्या रेल्वेमधून थेट उडी घेतली आणि समोरून येणाऱ्या रेल्वेखाली येऊन त्या प्रवाशांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. Pushpak Express नावाची जी रेल्वे आहे ती मुंबईला निघालेली होती आणि तिथं आग लागल्याची अफवा पसरवली पसरली गेली आणि त्यामुळे त्या रेल्वेमधील काही प्रवाशांनी थेट रेल्वेमधून उडी घेतली आणि उडी घेतल्यानंतर समोर येणाऱ्या रेल्वेखाली त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यात अकरा जणांचा मृत्यू झाल्याची सध्या बातमी समोर आलेली आहे. नेमकं घडलंय काय या जळगावमध्ये, हा अपघात नेमका कसा घडलाय, सगळंच सविस्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे सुरुवातीला हा अपघात नेमका कसा घडला याबद्दल आपण जरा सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर बघा, ही ट्रेन जी आहे ती परधाडे रेल्वे स्थानकाजवळ येत होती. तितक्यात पुष्पक एक्सप्रेसच्या मोटरमननी या रेल्वेचा ब्रेक दाबल्यानं एक्सप्रेसच्या चाकांमधून आगीच्या ठिणग्या उडाल्या. त्यामुळे प्रवाशांमध्ये एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली आणि या अफवेमुळे बायका मुलांमध्ये एकच गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. एक्सप्रेसमधील लोक ही संपूर्ण हादरून गेलेली पाहायला मिळाली आणि आवाज किंकाळ्या सुरू झाल्या. त्यामुळे पस्तीस ते चाळीस प्रवाशांनी एक्सप्रेसमधून पटापट उड्या मारायला सुरुवात केली. समोरून गाडी येते की नाही याची खातरजमाही या प्रवाशांनी केली नाही, पण तेवढ्यात समोरून कर्नाटक एक्सप्रेस येत होती आणि त्या एक्सप्रेसने या सगळ्यांना चिरडलेलं आहे आणि त्यामध्ये अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस लोक हे जखमी असल्याची माहिती आता सध्या जळगावमधून येत आहे. म्हणजे यानंतर आता रेल्वे विभागाकडून या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया आलेली आहे आपण जाणून घेऊयात. तर बघा, रेल्वे विभागाने दिलेल्या माहितीनुसार पाचोरा रेल्वे स्टेशन जवळ ही दुर्घटना घडलेली आहे. Pushpak Express ही जागेवर उभी होती तेव्हा आगीची अफवा पसरली आणि काही जणांनी उड्या मारायला सुरुवात केली. तेव्हाच समोरून जी कर्नाटक एक्सप्रेस आपण मगाशी बोलत होतो, बंगलोर एक्सप्रेस जात होती. उड्या मारल्यानंतर प्रवासी बेंगलोर एक्सप्रेस खाली आले. संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनास्थळी सध्या आठ रुग्णवाहिका रवाना झाल्या आहेत. तसंच जखमींना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलं जात आहे. म्हणजे Pushpak Express ही लखनौवरून मुंबईला येत होती, तर बंगळुरू एक्सप्रेस ही भुसावळच्या दिशेनं भरधाव वेगात चाललेली होती. तेव्हाच पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरवली आणि हा भीषण अपघात घडलेला आहे. आता या संदर्भात काही नेत्यांचं आणि काही अधिकाऱ्यांचं म्हणणं समोर आलेलं आहे, पण त्यांचं म्हणणं नेमकं काय हे समजावून घेऊयात. म्हणजे आता या ट्रेनमधून जे प्रवासी प्रवास करत होते संदीप जाधव त्यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. ते म्हणतायत की मुंबईकडे येत असताना ही घटना घडली आहे. कोणीतरी ओरडलं, गाडीला आग लागली, त्यामुळे लोकांनी उड्या मारल्या. दुसऱ्या ट्रॅकवरून बेंगळुरूहून गाडी येत होती, त्यामुळे काही लोक चिरडले गेलेले आहेत. स्लीपरच्या दरवाजात लोक बसले होते, गाडीचा ब्रेक दाबल्यानं आगीच्या ठिणग्या उडाल्या, त्यांनी आग लागली असं ओरडले, त्यामुळे लोकांनी उड्या मारल्या. साडेतीन ते चार वाजता ही घटना घडली. आता गाडी सुरू झाली आहे, पाचोरा स्टेशनला थांबली आहे. ही दुर्घटना अत्यंत दुःखद आहे असं संदीप जाधव हे प्रवासी म्हणतायत.
तर आता आपण जळगावचे जे जिल्हाधिकारी आहेत ते नेमके काय म्हणतायत हे बघूयात. त्यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. या अपघातात जवळपास अकरा लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आल्याचं जिल्हाधिकारी म्हटलेले आहेत. त्याचबरोबर या संदर्भात रेल्वे प्रशासनाकडून मदत घेतली जात आहे, जखमींवर उपचार केले जात आहेत आणि बचाव पथक देखील पोहोचलेलं आहे असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर जळगावच्या ज्या खासदार आहेत स्मिता वाघ, त्या काय म्हणाल्या आहेत तर या अपघातासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, मदत कार्य लवकरात लवकर पोहोचवण्याचे निर्देश त्यांना दिलेले आहेत असं जळगावच्या खासदार स्मिता वाघ म्हणाल्या आहेत. त्याचबरोबर मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील लीला यांनी देखील या संदर्भातली माहिती दिलेली आहे. स्थानिक प्रशासनाच्या मदतीने या ठिकाणी लवकरात लवकर वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं त्यांनी सांगितलंय. या अपघातात नेमके किती मृत्यू झालेत हे निश्चित सांगता येणार नाही असंही देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण आत्ताच्या माहितीनुसार अकरा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती समोर आलेली आहे. यानंतर या घटनेसंदर्भात आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतायत, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नजीक एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. यातील काही लोकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय वेदनादायी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझे सहकारी मंत्री जे आहेत गिरीश महाजन तसेच पोलीस अधीक्षक हे घटनास्थळी पोहोचले असून जिल्हाधिकारी काही वेळात तिथे पोहोचत आहेत. संपूर्ण जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाशी समन्वयाने काम करत असून जखमींच्या उपचारासाठी तातडीनं व्यवस्था करण्यात येत आहे. आठ रुग्णवाहिका या रवाना करण्यात आल्या आहेत. सामान्य रुग्णालय तसेच नजीकच्या इतर खासगी रुग्णालयांना जखमींवर उपचारासाठी सज्ज ठेवण्यात आलं आहे. ग्लास कटर, फ्लड लाईट्स इत्यादी आपत्कालीन यंत्रणा सुद्धा यावर सज्ज ठेवण्यात आलेली आहे. संपूर्ण स्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. आवश्यक ती सर्व मदत तातडीनं पुरवण्यात येत आहे. मी जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. आता यानंतर आपण मंडळी शिवसेनेचे जे नेते आहेत उन्मेष पाटील यांनी काही आरोप केलेले आहेत ते आपण समजून घेऊयात. Pushpak Express ही भुसावळकडून मुंबईला येत असताना तिला कॉशन ऑर्डर म्हणजेच काम सुरू असल्यानं स्टॉप घेतला होता. पण कॉशन ऑर्डर घेतली असताना स्टेशनला गाडी थांबवली तर सूचना देऊन प्रवाशांना कळतं की गाडी थांबली, काम सुरू आहे. पण ही गाडी स्टेशन जवळ न थांबवता जंगलात थांबवली. त्यामुळे काही प्रवासी खाली उतरले. एका बाजूला ब्लॉक होता. दुर्दैवानं दुसऱ्या बाजूने कर्नाटक एक्सप्रेस येत होती. तिने हॉर्न दिला नाही, तिला कॉशन ऑर्डरची माहिती नसावी. कुठेतरी कम्युनिकेशन गॅप दिसतोय. हॉर्न किंवा सिग्नल नसल्यानं प्रवासी रेल्वे पटरीजवळ बसले होते. दहा ते बारा प्रवासी होते, त्यांना ऑन the spot उडवलं गेलं. आमचा कार्यकर्ता तिथे आहे. बारा प्रवाशांना पाचोऱ्याला शिफ्ट करण्यात आलाय. कॉशन ऑर्डर ही स्टेशनला घेतली असती तर हा अपघात झाला नसता. कम्युनिकेशन गॅपही दिसून येत आहे असा आरोप सध्या शिवसेनेचे जे नेते आहेत उन्मेष पाटील यांनी केला आहे. तर बघा मंडळी, मृतांचा ऍक्च्युअल आकडा आणि मृतांची नावं अद्याप समोर आलेली नाहीयेत. त्या संदर्भातील अपडेटेड व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. त्यासाठी विशेष भारीशी कनेक्टेड राहा आणि Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.